आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची कमेंट मी वाचले. तुम्ही म्हणताय की अजय
भाजी घ्या,
म्हण म्हण म्हण.
भाजी.
नाही अजयला.
गाणे सुरू झाले आणि ऑन आता आम्ही शॉपमध्ये जाऊन आलो आणि शॉपमध्ये आम्ही जाऊन आलो बघा हे सी एन मी गेलतो, सर्फ एक्सेल घेऊन आलो. मशीनचं संपले, एरियल लागतंय पण एरियल नव्हतं त्यामुळं सर्फ एक्सेल घेऊन आलो. आणि सी एम आहे त्यांना तुम्हाला मी कुठं चाललो की लगेच यायला पाहिजे माझं सकाळ काय आवरून आल्या माझ्या. आता आम्हाला जायची तयारी शेतात. सो काय काय होतं पुढे बघायला मिळणार तुम्हाला, थांबा कंटिन्यू बघत राहा. तर आज संडे आहे आणि अजून आम्ही सगळे इथंच आहे, कारण की मम्मी त्यांनी गेलते मार्केटला बाजार आणायला सगळा इथं चालू आहे सगळं. आणि अजून आम्ही शेतातच गेलो नाही, पाणी पण मारायचं आहे. आणि विहान जरा जरा मध्ये मध्ये सतवते बघा.
हो, तिकट लागतं तिकट.
ए विहान इथं बस, ब्लॉक चालू हा नाही असू दे.
अरे त्या कॉलम कर घे, म्हणजे इकडे येत नाही.
विहान बघते, विहान इकडे बघ. ए हे बघा काय ना काय घेते बघा. सो तर हेच चालू आहे आणि बघू आता आमचं प्लॅनिंग काय काय. टिफिन न्यायचं नाही शेतात म्हणून सगळे इथं जेवायला, पप्पा जेवायला बसला तिकडं. आणि इथं भाजी निवडत हिशोब चालू आहे, काय काय आणलं, कसं आणलं, किती रुपये आणलं.
भाजीपाला किती जागी आणला किती नाही, हजार दीड हजार गेले की भाजीपाला.
तर हे चालू आहे ह्यांचं.
ठीक आहे, एक किलो गाजर, इकडं दोन दीड दोनशे माल आहे सगळा एवढा.
आणि काय काय होतं बघ इकडे निवडायचं सुरू आहे. सिया पण गेले हिशोब करायला, सिया हिशोब करायला. आणि आतून वहीच्या खाली काय लपवले, ए दिका रे दिका,
तांदूळ सांड, तांदूळ सांड.
हे भाजी हे बघा. ए सिया विहान इकडे बघ, हा म्हणा इकडे बघून म्हण,
हा, इथं बसल, इथं बसल. हा, थांब थांब आजी, थांब थांब की इथं देते रे भाजी काय.
हा म्हणा,
थांब इथं राहू दे भाजी काय.
म्हण ए व्यान, ओ काकू भाजी घ्या, भाजी.
हा म्हण.
काकू भाजी घ्या,
म्हण म्हण म्हण.
भाजी.
इकडं चालू आहे यांचं शूट
इकडं आपलं काय चालू आहे?
आणि इकडं आमचं सुरू आहे पायाचं मेजर माप करायचं, कारण की <laughs> शूज ऑर्डर करणार आहे त्यासाठी आम्ही पाया हां
ॲक्युरेट मेजरमेंट काय आहे ते माहीत नाही अजयला.
गाणे सुरू झाले आणि ऑनलाईन मागवणार आहे, त्यामुळं एकदा चुकलो आहे आम्ही ऑनलाईन. सो आता परत माप घ्यायला अतुल व्यवस्थित बघा. गाईज माझ्यासाठी काय आणले बघा मम्मीनं, मला भूक लागलेली तर ज्यूस आणलाय मस्तपैकी बनाना ज्यूस. आणि तिकडे बघा दीदीला पण दिलाय. आणि विहान बघा ए हात आणते विहानसाठी काय, अच्छा विहानसाठी आणि माझ्यासाठी. आज आमचं शेतात जसं म्हणलं तुम्हाला की उद्या शेतात जाणार शेतात जाणार, पण आज काही शेतात जाणं झालंच नाही फायनली, कारण की त्याचं मेन कारण आहे गण्या आला नाही. आणि गण्या म्हणला की मी आलो नाही म्हणजे मी जरा कामाला अडकले म्हटलं आपण आत्ता तुम्ही झाडं वगैरे आणू नका, कारण की त्याला माहीत आहे ना गोष्टी. त्यामुळे गण्या म्हटलं थांबा जरा आपण करूया व्यवस्थित, फक्त आजच्या दिवस जरा मला द्या. मग त्यासाठी मग सगळं थांबलो आम्ही परत. मग काही झाडं नंतर विचार केला टेम्पोतनं न्यायचं झाडं, पण ते जे आपण बॉर्डरला लावणारे झाडं ते ऑलरेडी अर्ध्यापर्यंत झाल्यातच, अजून अर्ध बाकी आहे, मागचा पट्टा फक्त. मग ते मागचा पट्टा आम्ही जरा पेंडिंग ठेवायचा विचार करावले सगळेजण, कारण की का त्या लाईनीत अजून काहीतरी दुसरं काय लावता येईल का ह्याच्या हिशोबानं. सो तेवढं थांबवले. आणि मग नंतर विचार केला की टेम्पो घेऊन जाऊन आम्ही दुसरे जे आपले आंब्याचे झाडं, कलमी, नारळाचे कलमी, सगळ्या प्रकारची कलमी झाडं आणू का काय विचार केला, पण त्यासाठी पण पॉसिबल झालं नाही. वाजलेलं ऑलरेडी किती बारा एक वाजून गेले ते. मग म्हणलं आता जाऊन लावणं होणारच नाही किंवा घेणं, त्यापेक्षा आज नकोच म्हणलं. मग पप्पा आणि अतुल हे दोघं गेले पाणी मारायसाठी, कोबा आपला हे केलं आहे ना बेड कॉन्क्रीट, त्याला पाणी मारायसाठी गेले. आणि दहा झाडं होते ऑलरेडी शोचे आपले, ते ते कडेन लावायसाठी ते होते, लावले नव्हते, रात्र झाले ते त्यामुळं, तर ते पण लावून टाकले अतुलनं आता गेल्यावर. सो ते दोघंच गेले आणि तेवढं काम करून आले, पाणी मारून आणि ते दहा झाडं लावून बाकी सगळ्या झाडांना पाणी मारून. सो मग आम्ही काय गेलोच नाही, मी पण गेलो नाही, मम्मी पण गेलो नाही. मग आमचा आज शूट, प्रमोशन शूट होतं, ते शूट तेवढं कंप्लीट केलं मी ना आज. म्हणजे उद्या मला काय नको आहे त्यासाठी, उद्या मग बघायचं प्लॅनिंग काय काय होते. अजून तर काय मी ठरवलं नाही आम्ही, कारण का असं प्लॅ प्लॅनिंग पिसकटते त्यामुळं. सो आणि एक लवकरच खुशखबरी येणार आहे आपल्याला, ते ते झाले त्याची प्रोसेस पूर्ण, थोडीच बाकी आहे. सो ते तुम्हाला झाल्या झाल्या कळेलच, ब्लॉग थ्रू सांगेलच तुम्हाला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. <laughs> सांगेलच मी लक्ष. मी पण जास्त खुश आहे कारण की त्या गोष्टी लई इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. सो दाखवूच तुम्हाला. बांधकाम वगैरे काय सुरू नव्हतं कारण की त्याला पाणीच मारणं सुरू होतं. उद्या मम्मी त्यांनी जाणारच लवकर, कारण की आपल्या फार्म हाऊसवर चौकट वगैरे सगळं लावायचं आहे ना परवा दिवशी, त्यासाठी उद्या शॉपमधनं घेऊन त्यांनी जाणार सगळं. तो अशा अशा गोष्टी होणार, काय काय घेतात खरेदी वगैरे, तर मी गेलो तर तुम्हाला नक्की दाखवेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची कमेंट मी वाचले, तुम्ही म्हणताय की अजय गाईज गाईज म्हणत जाऊ नको. गाईज म्हणण्याचं कारण ते पण तुम्हाला सांगणार आहे. मला तुमची कमेंट समजली आणि त्याचा मी आदर करतोय. पहिला मित्रांनो म्हणत होतो स्टार्टिंगला, जेव्हा आम्ही ब्लॉग स्टार्ट केला, जेव्हा आपण हा ब्लॉग स्टार्ट केला तेव्हा मी मित्रांनो म्हणत होतो, तेव्हा मला खूप कमेंट यायला लागल्या की तू मित्रांनो म्हणतेस फक्त, आम्ही काय मैत्रिणी म्हणजे मैत्रिणी बाकीचे जे मोठे एज असतात लोकं ते. मग नंतर मी मित्र मैत्रिणींना सुरू केलं, मग ते फक्त ते दोघंच घ्यायला लागले, बाकीचे मग जे एजड असतात किंवा लहान असतात ते सगळ्यांना ते मॅच होत नाही. त्याच्यासाठी गाईज गाईज म्हणजे काय, सगळ्यांना म्हणल्यागत होते मला मला आणि मला हे आपुलकं वाटते, म्हणून मला तुम्ही असं फरक समजू नका की गाईज म्हणल्यावर लांबच वाटते. मी तुमच्या जवळचंच आहे, आम्ही पूर्ण फॅमिली तुमच्या जवळचीच आहे, टेन्शन घेऊ नका. आणि गाईज म्हणायचं कारण हेच आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. त्या गाईजमध्ये तुम्ही सगळे येत आहे, त्यामुळं कोणी नाराज मानून घेऊ नका. तुमची कमेंट वाचली, भारी वाटली मला, सो हे कारण होतं माझं, त्यामुळे मी सो गाईज म्हणतोय, सो समजून घ्या. आणि तुम्ही म्हणला की लांबचं वाटते, तर मी लांबचं नाही, आपण जवळचंच आहे सगळं, रोज आपण भेटतोय बोलतोय, हे आणि काय पाहायला आहे की नाही. सो काय तर काळजी घ्या. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू, कारण की अंथरून करायसाठी कोण तर वाट बघते माझी. ब्लॉग आवर पटकन, लाईट वगैरे ऑफ करायचं, बाहेरचे सगळे येऊन झोपणार आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
Love you guys, bye, good night.